आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. डुबेरे विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा, सातशे विद्यार्थ्यांनी नोंदवला सहभाग. डुबेरे येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मराठा विद्याप्रसार समाज संस्थेचे संचालक कृष्णाजी भगत यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यालयातील शिक्षकांसह सातशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य रंगनाथ उगले होते. क्रीडा शिक्षक शिवाजी गुरुळे यांनी विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व, फायदे, योग दिन का साजरा केला जातो याविषयी सविस्तर माहिती देऊन विद्यार्थ्यांनी दैनंदिन जीवनात दररोज योगा केल्यास तुम्ही शारीरिक आजारापासून दूर राहाल. यावेळी प्राचार्य उगले म्हणाले की योगामुळे शारीरिक व मानसिक शक्ती वाढण्यास मदत होते. मन संतुलित व प्रसन्न राहून मनाची एकाग्रता वाढते. म्हणून विद्यार्थ्यांनी दररोज योगासने करावेत असे प्रतिपादन प्राचार्य उगले यांनी केले. क्रीडा शिक्षक एस बी गुरुळे यांनी विद्यार्थ्यांना योगाचे प्रात्यक्षिक दाखवून योगासने करून घेतली. त्यांना विद्यार्थी सार्थक दिवे, कृष्णा बर्वे, प्रणव पावसे, तुषार सदगीर, ईश्वर पडवळ आदींनी सहकार्य केले. आभार पर्यवेक्षक उल्हास पवार यांनी मानले. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे तालुका संचालक कृष्णाजी भगत, शालेय समितीचे अध्यक्ष नारायण शेठ वाजे, उच्च माध्यमिक समितीचे अध्यक्ष विठ्ठल तात्या वामने यांनी योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी सक्रिय सहभाग घेऊन योगासने केली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सोमनाथ पगार, सोमनाथ गिरी, रामदास वारुंगशे, सोमनाथ माळी, सीमा गोसावी, D A Rabade, K S Shinde, Sunil Sasane, Revannath Kangne, Ravi Gojare, Kishor Shinde, Dnyaneshwar Kadbhane आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ गिरी, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.